डहाणू आणि तलासरी तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे आदिवासी शेतकऱ्यांच्या भात पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेली असून काढणीच्या अवस्थेतील भात शेतात सडू लागला आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले असून प्रशासनाकडून तातडीच्या पंचनाम्याची व नुकसान भरपाईची मागणी जोर धरू लागली आहे. काढणीच्या वेळेसच संकट कोसळले. डहाणू आणि तलासरी हे जिल्ह्यातील प्रमुख भात उत्पादक तालुके असून बहुतांश आदिवासी शेतकरी भात शेतीवर अवलंबून आहेत. सध्या हे पीक काढणीला आलेले असतानाच झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीत पाणी साचून उभ्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. काही भागात वादळी वाऱ्यांमुळे भाताचे पीक आडवे झाले असून खाचरांमध्ये पाणी साचल्याने कूज आणि बुरशीजन्य रोगांचा धोका निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोरच घामाचा पाणी झाला. शेतकऱ्यांना महिने महिनं मेहनत घेऊन उभे केलेले पीक अक्षरशः डोळ्यासमोर सडताना पाहावे लागत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले असून कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकला आहे. हाती आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला असे व्यथित शेतकरी सांगत आहेत. प्रशासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा. शेतकरी संघटनांसह स्थानिक लोकप्रतिनिधींनी जिल्हा प्रशासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवसात अजून पावसाचा इशारा दिल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सरकारने लक्ष द्यावे, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांनी सरकारकडून त्वरित मदत जाहीर करून दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. भात हे त्यांच्या उपजीविकेचे प्रमुख साधन असल्याने नुकसान भरून काढण्यासाठी तातडीच्या उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.